नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि सर्वात आधी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ठरलं तर मगचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात म्हण नवीन वर्षाचा पहिला रिव्ह्यू म्हणजे एक जानेवारीचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूया. सचिन आणि अस्मिता बोलत असतात. सचिन अस्मिताला विचारतो, अर्जुन कोर्टात गेला की नाही म्हणून. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो. तर अर्जुन विचारतो, काय चर्चा चालली होती कोर्टाबद्दल? मी तर प्रार्थना करेल की तुला कोर्टाची पायरी चढायलाच नको म्हणून. तेव्हा अस्मिता म्हणते, असं काय म्हणतोय? तेव्हा अर्जुन बोलतो, ते म्हणतात ना शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये म्हणून सांगतोय, पण तू जर असाच वागत असला ना तर तुला नक्की एक दिवस मी कोर्टात नेईल. तेव्हा हे ऐकून सचिन पण थोडा विचारात पडतो. तर दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं प्रिया आणि साक्षीचा सीन बघायला मिळतो. ही प्रिया ना प्रेक्षकांनो खूप शातीर आहे बरं का. बरोबर ती साक्षीला वेड्यात काढते आणि तिच्याकडनं सगळी माहिती पण मिळवून घेते. तर साक्षी तिला बोलत असते की तुला कसं काय माहिती मी इथे आणि तू कसं काय माझी मदत केली? तेव्हा प्रिया बोलते, मला तुझी मदत करायची आहे, मला एका पॉईंटला वाटलं की पोलिसांनी तुला पकडले की काय, म्हणून मी अचानक मध्ये आली. तर साक्षी पण तिला वाचवण्याबद्दल thanks म्हणते. प्रिया साक्षीला विचारते, अजून कोणाकोणाला माहिती आहे की तू इथे आहेस म्हणून? तेव्हा साक्षी बोलते, कोणालाच माहीत नाही आहे, पण काही दिवसापासून मला ब्लॅकमेल केलं जातं आहे, कोणीतरी माझ्याच जुन्या आठवणी मला आठवून देतं आहे. हे सांगताना साक्षी खूप घाबरलेली असते. याच गोष्टीचा फायदा प्रिया उचलते आणि ती सरळ अर्जुन आणि किल्लेदार काकांवर आरोप करते महिपत सरांबद्दल, या दोघांना माहिती असेल म्हणून, आणि जोपर्यंत मी महिपत सरांचा शोध लावत नाही तोपर्यंत तू इथून कुठेही जाऊ नको असंही सांगते तिला. आणि दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की अर्जुन, सायली, अश्विन, चैतन्य त्याच हॉस्पिटलमध्ये आलेले असतात जिथे प्रतिमा आत्याची बॉडी मिळते. अश्विन डॉक्टर सौरभ म्हणून असतात, त्यांच्याबरोबर अर्जुनशी ओळख करून देतो. तेव्हा डॉक्टर सौरभ बोलतात की अश्विननी मला याबद्दल सांगितलं आहे तुम्ही इथे येणार होते म्हणून आणि काय गोंधळ झाला आहे तो. तेव्हा मी पेपर आधीच काढून ठेवले, तर ते पेपर लगेच ते डॉक्टर अर्जुनकडे देतात आणि तिथून निघून जातात. रिपोर्ट बघताना चैतन्याच्या लक्षात येतं की ही तारीख आपल्या रिपोर्टशी मॅचच होत नाही आहे. तेव्हा सायली बोलते, इथे तर खूपच मोठा गोंधळ दिसतोय. नंतर अर्जुन म्हणतो, आता आपल्याला मॉर्गमध्ये जावंच लागेल, तिथेच सर्व इन्फॉर्मेशन मिळेल आपल्याला. आणि अश्विनला विचारतो, सी सी टी व्ही फुटेजचं काय झालं आहे? तेवढ्यातच डॉक्टर सौरभने एका माणसाला C C T V footage घेऊन पाठवलेलं असतं, तर तो पेनड्राईव्ह देऊन तो माणूस निघून जातो. अर्जुन लगेच लॅपटॉपमध्ये पेनड्राईव्ह लावतो आणि ते C C T V footage बघतात. तेव्हा फुटेजमध्ये एक माणूस दाखवला आहे डेड बॉडी नेताना. मी माझं मत सांगते हं प्रेक्षकांनो, नंतर सिरियलमध्ये काय दाखवता माहीत नाही, की त्या माणसाला बघितल्यानंतर मागून असं वाटतं की ते नागराज काका असावेत, पण मग पुढे ते काही दाखवू शकतात. असो, पुढे बघूया आपण. तेव्हा अर्जुन बोलतो, याच माणसाचा बावीस वर्षापूर्वी झालेल्या प्रतिमा आत्याच्या अपघाताशी याचा संबंध आहे. तेव्हा सायली बोलते, हाच माणूस आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. तर दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं प्रिया साक्षीला बरोबर वेड्यात काढते. प्रेक्षकांनो, साक्षीला एक व्हिडिओ काढायला ती कन्व्हिन्स करते, म्हणजे महिपत सर माझ्यावर विश्वास ठेवतील हा व्हिडिओ दाखवल्यानंतर. तर साक्षी पण तयार होते आणि त्या व्हिडिओमध्ये ती बोलते की अण्णा कुणीतरी मला या काही दिवसापासून त्रास देत आहे, कुणीतरी ब्लॅकमेल करत आहे म्हणून, असा व्हिडिओ ती काढून घेते. नंतर प्रिया बाहेर येते आणि आपल्याला जे पोलीस दाखवले ते तर ते पोलीस खरे नसून तर प्रियानेच पाठवलेले ते खोटे पोलीस असतात. त्यांना नंतर ती पैसे देऊन आणि तिथून काढून देते आणि म्हणते परत काही दिवसासाठी तुम्ही इथे दिसले नाही पाहिजे. म्हणजे विचार करा प्रेक्षकांनो, ही प्रिया किती शातीर दिमाग दाखवलेली आहे. असो, आपल्याला नंतर नागराज काकांचा सीन दाखवला आहे. नागराज काका महिपतचा माणूस रघु त्याला भेटतात आणि जिथे महिपत शिकरेंना ठेवले त्याच ठिकाणी चोवीस तासासाठी पहारा द्यायला लावतात आणि यामध्ये अजिबात गडबड झाली नाही पाहिजे असंही वॉर्न करतात. नाही तर महिपतला समजलं तर तो खूप चिडेल, मग तू आहे आणि तो आहे आणि मध्ये तू सुद्धा जायचं नाही आणि कोणाला जाऊसुद्धा द्यायचं नाही, मधून कोणी बाहेर आलं नाही पाहिजे आणि बाहेरून कोणी मध्ये गेलं नाही पाहिजे, अशी सक्त वॉर्निंग देतात. आणि रघु पण तयार होतो. नागराज काका रघुला खोटं सांगतात की महिपतचा फोन आला होता, पोलिसांपासून त्याला धोका आहे म्हणून काही दिवसासाठी तो लपलेला आहे म्हणून. तर याच्यावर रघुला पण विश्वास होतो आणि तो पण हे काम करायला तयार होतो. तर दुसरीकडे सचिन लॅपटॉपमध्ये बघत असतो. महिपत शिकरे नाही का कोर्टाच्या बाहेर रडताना दाखवले न्यूजमध्ये की माझ्या मुलीला यांनी मारलं, मी एकेकावर दावा ठोकेल, कोणाला पण सोडणार नाही, अशी न्यूज सचिन बघतो आणि तिथे समोरच साक्षीचा आणि महिपत शिकरेंचा फोटो पण असतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की सॅमच साक्षी शिकरे आहे म्हणून. हे बघून सचिनला धक्का बसतो तेवढ्यात तिथे अस्मिता येते आणि ती म्हणते, अरे हे सगळं कोर्टाचं आहे, अर्जुनचं आहे सगळं, तू का बघतोयस? तेव्हा तो बोलतो, असंच क्युरिओसिटी म्हणून. तर अस्मिता म्हणते, तुला जर काही माहिती हवी असेल तर अर्जुनला विचार, तो सांगेल तुला जेव्हा त्याच्याकडे वेळ असेल तेव्हा. नंतर अर्जुन, सायली आणि अश्विन रविराज काकांच्या घरी येतात. रविराज काकांना आणि प्रतिमा आत्यांना ते C C T V footage दाखवतात. तेव्हा ते फुटेज बघून रविराज काका म्हणतात की मी तेव्हाच का नाही बघितले हे पेपर आणि हे फुटेज, माझ्याकडनं एवढी मोठी चूक का झाली? तेव्हा अर्जुन रविराज काकांना सांगतो की तू तेव्हा जरी बघितलं असतं सिनियर, तरी पण या मिस्ट्री मॅनने काहीतरी वेगळा प्लॅन करून याच्यातनं मार्ग काढला असता, तेव्हा तू जास्त विचार करू नको. तेव्हा प्रतिमा आत्या पण म्हणतात की नका हो तुम्ही जास्त विचार करू या गोष्टीचा, आता तुमची काय चुकी त्यामध्ये. नंतर अश्विनला कॉल येतो आणि तिथून तो निघून जातो, काहीतरी इमर्जन्सी असते त्याला. तर रविराज काका नंतर म्हणतात, या माणसाने इतका मनस्ताप दिला आहे, हा माणूस जोपर्यंत जेलमध्ये जात नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, याला मी जेव्हा जेलमध्ये पाठवेल तेव्हाच मी शांत बसेल. तर पुढील भागात आपल्याला बघायला मिळतंय की अस्मिता आणि कल्पनाताई शॉपिंग करून आलेले दिसतात, कारमध्ये बसतात. त्याच वेळेला अस्मिताला सचिन दिसतो साक्षीबरोबर किस करताना, पण तो नेमका पाठमोरा दाखवला आहे. त्याच वेळेला अस्मिताला लगेच तिथं चक्कर येते आणि बेशुद्ध होते. नंतर घरचा सीन दाखवला आहे. सचिन येतो घरी, तेव्हा अस्मिता त्याला बोलते, विष आणून दे मला, म्हणजे तू तुझ्या गर्लफ्रेंडकडे जायला मोकळा. तेव्हा हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो, अर्जुन, सायली, कल्पनाताई आणि प्रताप काका. तेव्हा सचिन अस्मिताला म्हणतो की तू जे बघितलं ना ते तर सगळं तुझा गैरसमज आहे, असं काही नव्हतं. माझ्याबरोबर ती मुलगी बघितली ना ती फक्त माझी कलिग होती, दुसरं काही नाही. तेव्हा अर्जुन इतका चिडतो, एक सनकन त्याच्या गालावर ठेवतो आणि हा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया ठरलं तर मगच्या पुढच्या रिव्ह्यूमध्ये. तुम्हाला माझा रिव्ह्यू आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.